दौंड तालुक्यातील यवत गावामध्ये दिनांक एक रोजी सकाळी स्टेटसवरती एका इसमाने जातीय तेढ निर्माण होण्यासाठी पोस्ट टाकल्याने यवत गावामध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप सिंग गिल यांनी चोख बंदोबस्त ठेवून परिस्थिती तात्काळ नियंत्रित आणली, तसेच आरोपीला ताब्यात घेतले. या ठिकाणी यवतमध्ये शंभर ते दोनशे जणांच्या जमावाने काही ठिकाणी जाळपोळ करण्याचा प्रयत्न देखील केला आणि इंदिरानगर येथील मस्जिदवरती दगडफेक देखील करण्यात आली, तसेच एक छोटा टेम्पो देखील फोडण्यात आला. किरकोळ दगडफेक झाली, परंतु पोलीस यंत्रणा लागलेच कामाला लागल्याने काही दुर्घटना घडली नाही. या ठिकाणी पुणे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप सिंग गिल साहेब स्वतः यवत येथे हजर होते. त्यांनी मोठा बंदोबस्त ठेवून परिस्थिती नियंत्रणात आणली. नागरिकांनी घाबरून न जाता शांतता राखण्याचे आवाहन पोलीस अधीक्षक गिल यांनी केले आहे.
एक एक एकच्या टायमिंगला घडली.
एक वाजण्याच्या सुमारास झाली.
हा,
मग कितीचा जमा होता, किती लोक होते अंदाजे इथं?
आता ती किती लोक असतील त्याचं काय सांगता येणार.
अंदाजे अंदाजे सांगा की किती लोक होते?
दोन तीनशे असतील.
दोन तीनशे जमा होता, दोन तीनशे लोकांचा.
हम्म हम्म.
काय केलं त्यांनी इथे येऊन नेमकं जे मस्जिद पशी?
येतं तिथं पोलीस होते, ते आ- आतमध्ये हे करत होते, पण ती पोलीस असल्यामुळे पळाली सगळी.
काय केलं नेमकं त्यांनी?
ते दरवाजा तोडला तिथं.
दरवाजा तोडला, दगडफेक केली का काय?
हम्म. दगडफेक केली थोडी, पण आता साहेब लोक आल्यावर ती पळून गेली, पळून गेली.
हा हा, पळून गेले सगळे.
लोकांना मारहाण झाली का? मारहाण वगैरे काय?
नाही नाही, कोणाला नाही मारहाण, कोणाला नाही.
तिथेच मस्जिद मध्ये कोण होतं का?
कोणच नव्हतं, बंद आहे त्याला, कुलूप आहे, कुलूप कुलूप आहे, कुलूप आहे त्याला.
बंद आहे का? कुलूप होतं का? कुलूप असताना फक्त इथं येऊन जमावाने तोडफोड.
हा, हे दरवाजा तोडला फक्त, इथं काहीच नाही, इथं कोणच नाही, कोणच नाही इथं.
हा हा हा
फक्त काय त्यांनी दरवाजा तोडून बघितला, बाकी कोण नाही इथं, कोणाला मारहाण काही झालेली नाही.
ठीक.
किती वेळ झाला गोंधळ?
हे एक एक वाजता झालेली घटना आहे.
मग किती वेळ, दहा पाच मिनिटातले गेले का थांबले होते?
हा, दहा पाच मिनिटात आता साहेब लोकांच्या गाड्या आल्या, ती सगळे गेली निघून.
पळून गेले लगेच.
हो लगेच.
कशा मोटरसायकल होते का चार चाकी वाहन?
नाही नाही, पायी होती सगळे, पायी होती.
पायी होते का? ठीक.
माझे
अं, काय झालं गाडीवर? किती अं, दगडफेक झाली?
हो, गाडी इथं लावली होती, काही लोकांनी येऊन दगड टाकलं.
बर.
किती लोकांनी होते, किती लोक होते तिथं?
ती काही सांगता यायचं नाही, मी काही इथं नव्हतो.
बरं, ही गाडी कधी फुटली, किती वाजता फुटली अंदाज सर?
एक गडी साधारण एक अं, अर्धा किंवा तासाच्या पूर्वी.
एक तासाबरोबर.
अं, तुम्ही कुठे गेले होते?
हो, मी इथं नव्हतो, मी चोपलेलो होतो एरियावर.
गाडी उभाच होती का चालू होती गाडी रस्त्यात?
हो, गाडी इथंच होती, उभाच होती.
उभाच होती. उभा असलेली गाडी फुटली का?
एक दहा मिनिटापूर्वी ही घडायच्या आधी दहा मिनिटापूर्वी इथं लावली होती.
अं, तुम्हाला कधी कळलं गाडी फुटली म्हणून?
एक अं, मी नेमका एक चौपल्यावरती माझी गाडी गॅरेजला लावली होती, दुसरी गाडी त्याचं काम करून नेमका इथं आलो की मला असं असं घडलं म्हणजे कळलं.
किती लोकांचा जमाव होता साधारणतः?
तरी साधारण मला काय सांगता यायचं नाही, मी कारण इथं नव्हतो.
घरच्या लोकांनी कोणतरी पाहिलं असेल की?
घरचे नाही आहे, घरचे गावी गेल्यात.
तर काय तक्रार वगैरे दाखल करणार आहे का तुम्ही आता?
तक्रार तर काय कोण येते इथं काही कळलं नाहीये, तक्रार तर करावं लागेल.
मग अज्ञात इसमाविरुद्ध तक्रार दे- देणार का तुम्ही?
हो, देणार ना.
परिस्थिती झाली, काय काय घडलंय आणि आता परिस्थिती काय आहे?
हो, आज बारा वाजताचे सुमारास एक बातमी जी आहे पोलिसाच्या समोर आली की एका तरुणाने एका फेसबुक व्हॉट्सॲपवर एक सोशल मीडिया स्टेटस ठेवला आहे आणि तो जो स्टेटस आहे तो ऑब्जेक्शनेबल आहे आणि त्यामध्ये गावाचे काही लोकांचा विरोध आणि ऑब्जेक्शन होता, म्हणून त्यांनी पोलिसाला रिपोर्ट केला. इमिडिएटली त्या तो तरुण आहे त्यांना पोलिसांनी कस्टडीमध्ये घेतला आणि त्याच्या विरुद्ध जे आहे कायदेशीर कारवाई सुरू केली. म्हणून त्याच वेळी गावाचे जे लोक त्या ठिकाणी रिपोर्टिंगसाठी किंवा त्याच्याबरोबर आले होते त्याची मीटिंगसुद्धा करण्यात आली की तुम्ही गावात शांतता ठेवा. परंतु तेव्हापर्यंत जे हे स्टेटस होता ते ऑलरेडी व्हायरल झाला होता आणि एक इमोशन, हायटन्ड इमोशन एकदम रिस्पॉन्स आला आणि गावाचे लोक जे होते ते देखादेखी एकाचे मागे एक ते रस्त्यावर आले. रस्त्यावर येऊन त्यांनी वेगवेगळे ग्रुप करून गावाचे वेगवेगळे भागाकडे जाण्याचा प्रयत्न केला आणि एक दोन ठिकाणी त्यांनी तोडफोड करण्याचा प्रयत्नसुद्धा केला. आणि त्याचवेळी जे पोलीस फोर्स आहे इमिडिएटली त्यांनी आमची प्रथम जे पोलीस पार्टी होती त्यांनी रिस्पॉन्ड केला आणि पंधरा वीस मिनिटाच्या सुमारास आमची बाकी पोलीस तुकड्या त्या ठिकाणी आल्या आणि त्यांनी ते तरुणाला आव्हान केला, सिटीजन्सला आव्हान केला, काही लोकांना काही ठिकाणी थांबण्यात आला. अशा प्रकारे गावाचं एक तासाचे आत जे आहे ते हे जे घटनाक्रम सुरू झाला होता त्याला शांत करण्यात आला. सध्या गा गावात आपण आता उभे आहात. गावात कोणत्याही प्रकारचा कायदा व सुव्यवस्थाचा प्रश्न सध्या नाही आहे, शांतता आहे. आणि नागरिकाला आव्हान आहे की असे प्रकारचे जर कोई र्युमर्स वगैरे येत आहे, जसा तुम्ही ऑलरेडी ही एका ठिकाणी आपण रिपोर्ट केला होता पोलिसाला, पोलीस आपला काम करत होती, तर तसे प्रकारे पोलिसावर प्रशासनावर विश्वास ठेवून जर असे प्रकारची घटना समोर येत आहे तुम्ही प्रामाणिक कायदेशीर पद्धतीने जे आहे संविधानिक पद्धतीने आपण ते पोलिसापर्यंत पोहोच करा. पोलीस आपला तपास करून त्याला लॉजिकल एंडपर्यंत घेऊन जाणार आहे. कुठल्याही प्रकारचा कायदा व सुव्यवस्थाचा प्रश्न निर्माण केला ते सर्वांच्या त्यामध्ये त्रास होते. असा न करता चांगले नागरिक म्हणून आपल्याला समाजामध्ये शांतता ठेवायची, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करायचा नाही, असं आमचं नागरिकाला आव्हान.
सर, नुकसान काय काय झालं याच्यामध्ये साधारण?
यामध्ये आता सध्या आमची टीम्स आहे, आम्ही सुद्धा आता गावात पेट्रोलिंग करतोय. आमची टीम गावात बंदोबस्त सुद्धा करत आहे. एक दोन ठिकाणी काही शेड होते, टीनचे शेड वगैरे आहे, ते टीनचे शेड एक दोन त्याचं नुकसान झालेलं आहे. एका ठिकाणी एक वाहनचा सुद्धा नुकसान आहे. असे प्रकारचे दोन तीन ठिकाणचे आपल्या समोर आलेले आहे. त्याचे ऑलरेडी आमची टीम आहे ते त्याला ऑब्झर्व करून रेकॉर्डवर घेत.
कुणाला ताब्यात घेण्यात आलं?
यामध्ये काही लोक जे आहे त्याचे ते आमच्याकडे तप आमची पद्धतीने तपास ते चालू आहे. काही लोकाला अहवान पद्धतीने, काही लोकाला सोबत घेऊन बसून पोलीस स्टेशनला बसून असे पद्धतीने हे शांत करण्यात आले.
आता काय
सर, ज्या
आता सध्या गावात शांततेची परिस्थिती आहे. आपण गावात आलो आहे, आता आपण गावाच्या मध्यवर्ती ठिकाणात थांबलो आहे. गावात पूर्णपणे शांतता आहे. आपलीतर्फे सुद्धा लोकांना हे आवाहन केला पाहिजे की कोणालाही कायदा व सुव्यवस्था किंवा कायदा हातात ना घेता शांतपणे शांतता ठेवायची. Thank you.
Sir, ज्या ठिकाणी ज्या अ, व्यक्तीनं जी पोस्ट केली होती तो इथला नाही असं कळते, स्थानिक नाही असं कळते, तो बाहेरचा आहे का या संदर्भात?
आता यामध्ये यामध्ये कसं आहे की जसं मी सांगितलं की ती तपास सुरू चालू आहे.
हं, हं, हं.
आता तो नेमका राहणारा इथला आहे, कधीपासून इथे राहत आहे, किती वर्ष झालेले आहे, हे सगळ्या गोष्टी तपासामध्ये आपल्याला निष्पन्न होतील.
ओके, ठीक, thank you sir.
ठीक आहे, thank you.
Thank you.
Jai.